नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade या यूट्यूब चॅनलवरती. नक्की आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनचं बटन दाबा. तर चला, आपला गोट फार्मसंबंधी आपण थोडी माहिती सांगणार आहे. तर आज जरा विषय चारा नियोजनाचा आहे. आपण कसा शेळ्यांचं संगोपन करावं, कसं चारा नियोजन करावं या संदर्भात मी माहिती देणार आहे. बंदिस्त शेळीपालन असेल त्यांच्यासाठी ही माहिती आहे, ज्यांचं फिरती शेळीपालन आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती आहे. तर आपण बघा शेळ्याचं चाऱ्याचं नियोजन कसं केलेलं आहे. आपण शेळ्यांच्या चाऱ्यासाठी मक्का, ज्वारीचं कुट्टी करून घालतो बरं का. काही वेळेस जर तोटा जर आला खाली, शक्यतो तर माझी फिरिस्ती शेळी आहे, तोटा जर आला तर मग मी मक्काची कुट्टी करून घालतो, ज्वारीच्या याची कुट्टी करून घालतो, मेथी घास असतो माझ्याकडे, शेवरी आहे, सुबाभळ आहे, अशा प्रकारचं माझ्याकडे चारे आहेत. तर शक्यतो माझ्या शेळ्यांना फिरती असल्यामुळं घरच्या चाऱ्याची गरज पडत नाही. पण जरा समजा रे जर एखाद्या वेळेस जास्त पाऊस वगैरे चालू असेल, काही अडचण असेल, अशा वेळेस जर आपल्याला शेळी चारायला सोडायला फिरायला न्यायला जर वेळ जर नसेल तर अशा वेळेस आपण ह्या चाऱ्यांचा उपयोग करतो. पुन्हा तुम्हाला सांगतो, आपण याचा खुराकाचं तुम्ही मोरघास, हा मोरघास आहे ना तुम्ही खूप चांगला छान बनवू शकता. कारण मोरघास आहे ना शेळ्या किंवा तुमचे गुरं, म्हशी, गाई सर्व खूप आवडीनं खातात मोरघास. तर मित्रांनो, शेळ्या आहे ना मोरघास खूप आवडीनं खाता. आणि मोरघास जर तुम्ही बनवला तर मोरघास कशापासून बनवायचा, तर तुम्ही मका, त्याच्यामध्ये कडवळ, गवात याचा मोरघास बनवून ठेवू शकता. तर आता ती मोरघास बनवण्याची पद्धत कशी आहे ती मी तुम्हाला थोडी सांगत आहे. कारण काय काय होतं, काही वेळेस आहे ना काहींचा मोरघास केलेला खराब होतो. मोरघास खराब झाला का काय होतं, त्याला भुरा वगैरे येतो, त्या खात नाही आणि लवकरच खराब होतो तो. तर त्याच्यासाठी टेक्निकल सांगतो मी कसं वापरायचं मोरघास बनवताना. मोरघास बनवताना काय करायचं, आपण जी कुट्टी मक्काची किंवा कडाळाची कुट्टी बनवत असतो तर ती कुट्टी आपण ज्यावेळेस बॅगमध्ये भरतो तर त्या बॅगमध्ये कुट्टी भरवताना काय करायचं, त्याच्यामध्ये मीठ आणि गूळ या दोन्हींचं मिश्रण करायचं एका चांगलं कालवून. गूळ आणि मीठ ह्या दोन्हींचं चांगलं कालवून मस्त मिश्रण बनवायचं. आणि ते मिश्रण बनवलं का, आणि जसं जसं आपण जो आपलं बॅग असतो, ज्या बॅगमध्ये आपण कुट्टी टाकतो आणि त्याच्यामध्ये एक माणूस, एक दोन माणसं त्याला कुट्टी तोडायला ठेवतो. तर त्याच वेळेस काय करायचं, आपला जो पाठीवरचा फवाराचा जो पंप आहे तो पंपामध्ये त्या मीठ आणि गुळाचं मिश्रण पाण्याचं भरायचं आहे आणि आपण जसा कसा फवारा मारतो पिकाला तसा सारखा फवारा त्याच्यावरती चालू ठेवायचा आहे. जसं घाम्याला पडेल तसं त्याच्यावरती सारखा गुळ आणि मिठाच्या पाण्याचा फवारा त्याच्यावरती सारखा सतत चालू ठेवायचा आहे. आणि तो जर तुम्ही सारखा सतत जर फवारा जर चालू जर ठेवला तर त्याचे जे आपण प्रत्येक जे घमेलं टाकतो त्या घमेलाला प्रत्येक घमेलामध्ये त्याचं ते गूळ आणि मिठाच्या पाण्याचं मिश्रण त्या कुट्टीवर तर पडलं जातं आणि त्या कुट्टीवरती पडलं का ते सगळ्याला भिनतं आणि मग काय होतं, कुट्टी जास्त दिवस खराब होत नाही, तिला भुरा वगैरे लागत नाही आणि खराब होत नाही. आणि शेळ्या इतक्या आवडीनं खातात, शेळ्या खातात, गाईसुद्धा इतक्या आवडीनं कुटी खातात, खूप आवडीनं कुटी खातात त्या, त्याचा एकसुद्धा अजिबात वाया जात नाही. मी 2 बॅग केल्या होत्या बघा, त्या 2 बॅग आहे ना शेळ्यांनी पडूनसुद्धा दिलेलं आहे, फार एक टुच्चीसुद्धा त्याची वाया गेली नाही. तर अशा पद्धतीने त्याची कुटी जर तुम्ही जर बनवली आणि साधारणपणे काय करायचं, बॅग कुटीचा बोत पूर्ण भरून झाल्याच्यानंतर बॅग आहे ना चांगली फिट्ट त्याच्या कागदाने आवळून टाकायची, दोरीने वरून कागद अंथरवायचा आणि त्याच्या साईडने चौकून असं दोरीने आवळून बॅग पॅक बंद करायची. कुठल्याही प्रकारची त्या बॅगमध्ये हवा गेली नाही पाहिजे. आणि जर त्या बॅगमध्ये कुठल्याही प्रकारची जर हवा जर नाही गेली तर खूप मस्त असा मोरघास तयार होतो बघा तो. आणि तो मोरघास जर तयार जर झाला आणि 1-2 महिन्याच्या नंतर ती बॅग खोलू शकता तुम्ही, 2-3 महिन्याच्या नंतर ती बॅग खोलू शकता. आणि ती जर तुम्ही 2-3 महिन्याच्या नंतर जर बॅग खुलवली तर खूप असा मस्त त्याच्यामध्ये तो मोरघास तयार झालेला असतो आणि शेळ्या इतक्या आवडीनं खातात, खूप आवडीनं शेळ्या खातात मोरघास तो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मोरघास जर बनवला तर नक्कीच तुमच्या जनावरांना जो चाऱ्याचा तोटा येतो तो तोटा येणार नाही आणि खूप फायदा झाल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला त्याच्यापासून. तर आवर्जून तुम्ही तो मोरघास बनवा आणि शेळ्यांच्या खुराकाचा तुमचा समजा तुम्हाला पावसामध्ये किंवा इतर वेळेस त्याचा तोट्याच्या वेळेस तुम्ही तो मोरघास वापरू शकता. तुम्हाला त्याचा उपयोग नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने मोरघास बनवा आणि इतर तुम्ही चारेसुद्धा वापरू शकता. तर चला आपण तुम्हाला दाखवतो, मी शेळ्यांसाठी खास मेथी घास टाकलेला आहे, तर तो मेथी घास तुम्हाला दाखवत आहे शेळ्यांच्या चाऱ्याचा. बघा, हा आपण मेथी घास बनवलेला आहे शेळ्यांच्या चाऱ्यासाठी, हा मेथी घास बनवला आहे. आणि हा आपण आता जवळजवळपास तुम्हाला सांगतो दोन पायल्याचा मेथी घास टाकलेला आहे. तर आता हा घास 15 दिवसाचा झालेला आहे, अजून 15 दिवसांनी हा घास कापायला येईल. आणि हा असा आपण मेथी घास बनवलेला आहे. 15 दिवसांनी हा घास कापायला आला का खूप मस्त. आणि हा मेथी घास शेळ्या खूप आवडीनं खातात. बघा, आपण असे वाफे टाकलेले आहेत आणि हा मेथी घास बनवला आहे. तर हा 15 दिवसात आपला मेथी घास शेळ्यांना खायला येणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, ह्या मेथी घासाचं वैशिष्ट्य, तो खूप चांगल्या प्रकारचा वाढत आहे. महिन्यामध्ये कापणी, समजा आता हा सारा आपण जर कापला तर याच्यानंतर कापल्याच्या नंतर महिन्यानी परत हा सारा घासाचा कापायला येणार आहे. तर आता अजून याला कापायला यायला टाईम आहे, अजून 15 दिवस लागतील कापायला यायला. तर अशा पद्धतीने आपण चाऱ्याचं नियोजन करू शकता. मग तुम्ही त्याच्यामध्ये मेथी घास टाकू शकता, गवत आहे ते 2-3 प्रकारचे गवत आहे ते गवत करू शकता, कडवाळाचा किंवा ज्वारीचं मक्याचा वापर करू शकता आणि शेवरी घास, तुम्हाला सांगतो सुबाबळ, अशा प्रकारचे तुम्ही चारे बनवू शकता. तर मित्रांनो, शेळीपालन करत आहे तर शेळीपालन करताना चाऱ्याचं खूप महत्त्वाचं नियोजन आहे. ते जर तुमचं नियोजन जर चांगले असेल, शेळ्यांना चांगल्या उत्तम प्रकारच्या क्वालिटीचा जर चारा असेल तर खूपच चांगला त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो. आणि ह्या घासापासून शेळ्यांना दूध पण खूप चांगलं आहे. गायींना पण या घासा आवडीनं खातात. म्हशी, गाई, शेळ्या सर्व हा घास खूप आवडीनं खातात आणि याचा खूप रिझल्ट चांगला आहे आणि याच्यापासून दूध चांगलं फुटते जनावरांना. तर ठीक आहे, असो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खूप खूप धन्यवाद, मनापासून अभिनंदन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.